नमस्कार, बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा RNN news Marathi. आज येथील तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये उमरखेड तालुक्यातील राजापूरवाडी येथील काही महिला आणि ग्रामस्थ इथं आपल्या समस्या घेऊन इथं तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. तर काही महिला भगिनी आहेत, आज आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काकू, आज आपण इथं तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये इथं कशासाठी जमलेले आहात, काय सांगाल?
तर आम्ही सांगतो की आम्हाला स्मशानभूमी पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजेच. परंतु कित्येक दिवसापासून कोणी तरी याला साथ देणार माणूस नाही. हा माणूस एकटाच करतो, त्याच्या पाठीमागं दोघं तिघं असतो. आज आम्हाला अत्यंत याने की विनंती करून आम्हाला इथं आणलं की बा तुम्ही बोला, काय बोलायचं, सगळ्यालाच टाईम आहे. आमच्या गावात श्रेयस मथारे हात, आम्ही त्याला आणलं नाही. आम्ही चांगले चांगले माणसं आलो.
बरं, किती वर्षापासून तुमच्या गावाला स्मशानभूमी नाही आहे?
20 वर्षापासून.
20 वर्षापासून नाही आहे.
हो हो, रोडच्या काठी जाळत होतो.
रोडच्या काठी तुम्ही समजा जाळत होते.
हो हो, जाळत होतो. यांचा मालक बोला ना, यांचा मालक मृत्यू झाला तर पाऊस होता, पाऊस भरपूर होता, त्यांच्यामुळे याच्या मदतीनं, शैलेश भाऊच्या मदतीनं येथं आणून जाळण्याचे प्रयत्न केले.
राजापूरवाडी येथील आणखीन एक ग्रामस्थ आहे, आपण यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय सांगाल तुम्ही आज इथं तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये तुम्ही इथं आलेला आहे?
साहेब, जवळपास स्वातंत्र्याच्या 75 वर्षापासून राजापूरवाडी येथून स्मशानभूमी नाही. आतापर्यंत या लोकांना रस्त्याच्या कडेला किंवा आजूबाजूला त्याची हे पुरली. त्याच्यानंतर आज 20 वर्षापासून अंत्य स्मशानभूमीसाठी लोक संघर्ष करायचे, तरी मान्य तहसीलदार याकडे दुर्लक्ष करायचे. वारंवार तहसीलदार साहेब, ADO साहेब किंवा अन्य अधिकाऱ्याकडे याचा पाठपुरावा केला असताना पण ते म्हणजे उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. वास्तविक पाहता राजापूर टाकळी हे मागास गाव असून येथं अंत्यविधीसाठी स्मशानभूमीची जागा नाही, अंत्यविधीसाठी अंत्यदहन करण्याचे शेड नाही. अशा परिस्थितीमध्ये वारंवार मागणी करून जर स्मशानभूमी जर भेटत नसेल तर आमच्यासारख्या या गावावाल्याची दुर्दैव इतकं खराब आहे की पाहायचं काम नाही. आम्ही काही जनावराला स्मशानभूमी मागायला नाही पुरण्यासाठी, आम्ही फक्त माणसाची अंत्यविधी होण्यासाठी स्मशानभूमी मागत आहोत. ते पण शासन आज रोजी द्यायला तयार नाही. किती वेळा प्रतिकार करायचा? कित्येक वेळा पावसाळा चालू असताना ज्यावेळेस अंत्यविधी खेड्यात जमत नाही, अशा वेळेस आम्ही माननीय BDO साहेबाच्या अधिकारानं शहरामध्ये आणून जिथं दहनवाहिनी आहे तिथं आणून त्या मुर्द्याची विल्हेवाट लावली. अशी एवढी बिकट परिस्थिती असून शासन याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे.
तहसीलदार साहेब यांच्या सेवेशी अनेक वेळा अर्ज केलेले आहेत. स्मशानभूमीच्या बद्दल जर बोलायचं असेल तर अवस्था या लोकांची झालेली आहे. म्हणून मी दत्ता ससाने मी संघर्ष करत का की गावातल्या लोकांचा प्रश्न सुटला पाहिजे आणि आमची स्मशानभूमी आम्हाला कायमची 20 वर्षापासून आमचा वहिवाट केला तो कायम झाली पाहिजे. एवढं बोलून.